आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये येणार आहेत. जरांगे आझाद मैदानात आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाची जय्यत तयारी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. aazad maidan इथे स्टेज बांधण्यात येतोय आणि त्यासह मेडिकल कॅम्प सुद्धा उभारण्यात येणार आहेत. मुंबईतील ही दृश्य आपण पाहतोय मराठा बांधवांची. आणि ज्या आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे उपोषण करणार आहेत अशी त्यांनी घोषणा केलेली आहे, त्याच आझाद मैदानामधून आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. आपल्याला ताजे अपडेट देण्यासाठी. पंकज, काय नेमकं वातावरण आहे आझाद मैदानामध्ये? तयारी सुरू झालेली आहे का?
आझाद मैदानामध्ये आत्ताच तयारी सुरू झाली आहे. इथे दृश्य आपल्याला दिसत आहेत ज्याच्यामध्ये स्टेज बनवण्याचं सामान जे आहे ते आलेलं आहे. साधारणतः दुपारी 2 वाजण्याची वेळ आणि असं असताना उद्या मनोज जरांगे पाटील मुंबईत येणार आहेत आणि त्यांच्या बसण्याची, त्यांचे जे ठिकाण असणार आहे जिथे बसणार ते स्टेज आझाद मैदानामध्ये पूर्व आणि पश्चिम दिशेने स्टेज असणार आहे. पश्चिमेकडे तोंड असेल. आपण बघतोय सामान जे आहे ते आलेलं आहे. या सामानातून इकडे मंडप जो आहे तो बांधला जाईल. समोर लोकांना बसण्यासाठी हँगर टाकून थोडीशी छताची व्यवस्था केली जाईल, कारण पाऊस आहे, पावसासोबत ऊन सुद्धा असू शकतं, वारा होऊ शकतो. या सगळ्या नैसर्गिक कंडिशन्सचा विचार करून इथे जे आहे ते स्टेज बांधलं जाणार. अर्थात त्याचा ताण हा भरपूर असेल. आपण दृश्य बघतोय आझाद मैदानातून थेट जरांगे पाटील यांच्या उपोषणाची तयारी सक्रियरित्या मुंबई टीमकडनं सुरू झालेली आहे. स्टेज जे आहे त्याच्यासाठी इथे आपण बघतोय सामान जे आहे त्याला आपण मराठा मुंबईचे पदाधिकारी त्यांच्याशी बोलणार आहोत. कशी तयारी सुरू झालेली आहे? स्टेजचं सामान आलेलं आहे.
स्टेजचं सामान आलेलं आहे, उपोषणाचा शुभारंभ झालेला आहे. एवढ्या आडकाट्या घालून सुद्धा त्याच्यावरती मात केलेली आहे मराठ्यांनी. एवढं सरळ झाल्यानंतर आज शुभारंभ करतोय. आता स्टेजचं सामान आलेलं आहे. थोड्या वेळात तिकडे सिपड वाढवण्यात येईल आणि सर्व पंचमहाभूतांना एक आवाहन करण्यात येईल की हा आरक्षणाचा लढा आहे, हा शेवटचा ठरावा. आणि जो गणेशोत्सव आहे, गणपती येत आहे, सगळे सगळे आपापले गणपती आपल्या मूर्त्या घेऊन संपूर्ण आझाद मैदानामध्ये येणार आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे हा सर्वात मोठा महोत्सव इथे असणार आहे गणेशोत्सवाचा. आणि जो प्रसाद जो आहे आरक्षणाचा, 50% आरक्षणातला प्रसाद जो आहे, महाप्रसाद जो आहे, हा सर्व मराठा समाजाला मिळेल अशी आम्हाला आशा वाटते.
आंदोलनाची तयारी सुरू झाली. आपल्यात काही महिला आहेत. महिला ब्रिगेड कशी तयार असणार आहे अयोध्येची?
आमच्या जे काही महिलांसाठी ज्या काही वस्तू लागणार आहेत, म्हणजे काही महिलांचे डेट्स वगैरे असतात, औषधं असेल किंवा महिलांची जी काही सामग्री असेल किंवा महिलांना काही अडचण आल्या तर आम्ही त्या सोडवण्यासाठी इथे सज्ज आहोत, एवढं सांगतो.
तुम्ही काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे इथे मैदानात? तुम्ही आहात, काय महिलांची टीम काम करणार?
महिलांची टीम, महिलांसाठी आम्ही एक सेल तयार केलेला आहे. येणाऱ्या ज्या महिला आहेत त्या आता हजारोंच्या संख्येनं असतील, त्यांच्यासाठी आमचे नंबर.
महिला हजारोंच्या संख्येने असेल. आपण बघतो टेम्पो आला, टेम्पोतून सामान जे आहे ते उतरवत आहेत. असेंबल्ड स्टेज असणार आहे, त्याच्यामध्ये रेडी पद्धतीने स्टेज बांधण्याची तयारी आपण बघतोय. मराठा आंदोलक जे आहेत ते सक्रिय झालेले आहेत, एकमेकांच्या मदतीनं हे सामान उतरवून घेत आहेत, कारण वेळ कमी आहे. वेळ कमी असल्यामुळे कमी वेळेत हे स्टेज उभा राहायचं आहे. त्याच्यासोबतच समोर मोठा मंडप जो आहे तो उभा करायचा आहे, हँगर लावून लोकांना बसण्याची व्यवस्था करायची आहे. त्यामुळे हे स्टेज बांधण्याची तयारी जी आहे ती कार्यकर्त्यांकडनं सुरू झाली आहे. अर्थात डेकोरेटर्सची इकडे माणसं आहेत, मात्र त्यांचा नेता समाजाच्या मागणीसाठी, आरक्षणाच्या मागणीसाठी jarangepatil मुंबईत येत आहेत आणि त्यासाठी स्टेज बांधण्याची तयारीसाठी मराठा आंदोलनाचे कार्यकर्ते जे आहेत ते सक्रिय झालेत असं आपल्याला म्हणावं लागेल. कार्यकर्तेच आता इथे स्टेज बांधायला मदत करतायत. पुन्हा एकदा सांगतो, कारण वेळ कमी आहे. पुण्याच्या जुन्नरच्या दिशेने jarange जे आहेत ते हळूहळू मुंबईकडे कूच करतील. संध्याकाळपर्यंत कार्यकर्ते जे आहेत ते मुंबईकडे रवाना झालेले आहेत, ते संध्याकाळपर्यंत मुंबईत पोहोचतील. त्यामुळे मुख्य या सगळ्यातला जो भाग असणार आहे ते म्हणजे jarangepatil ज्या ठिकाणी उपोषणाला बसतील ते स्टेज, अर्थात ते किती वेळ बसतील, किती दिवस बसतील, कायदेशीरदृष्ट्या त्यांना किती परवानगी दिली जाईल हा वेगळा विषय. मात्र ते स्टेज बांधण्याची तयारी जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. स्वतः मुंबईचे जे समन्वयक आहेत मराठा मोर्चाचे वीरेंद्र पवार, प्रशांत सावंत असतील, त्याच्यानंतर बलुषा माने असतील, अयोध्या पाटील असतील, पोळ असतील, हे सगळे जे आहेत ते इथे आपण बघतोय थेट दृश्य आहेत. कामाचं स्टेजचा कामाचा शुभारंभ होतोय. नारळ वाढवून जे आहे ते स्टेज जे आहे ते बांधणार. आपण थेट दृश्य pudhari news वरती बघतोय. आपण याची थेट दृश्य जी आहेत ती pudhari news वरती आपण बघतोय की कशा पद्धतीनं इथे आंदोलनाच्या तयारीचा नारळ वाढवला जातोय. मुंबईचे कार्यकर्ते सक्रिय झालेले आहेत. गेल्या काही दिवस कदाचित समन्वयाचा अभाव आहे का असं दिसत होतं, मात्र मुंबईचे समन्वयक वीरेंद्र पवार असतील, प्रशांत सावंत असतील, बालुशा माने असतील, अयोध्या पोळ असतील, हे अमोल यादवराव असतील, हे सगळे इथे नारळ वाढवून जे आहे ते थेट आंदोलन जे आहे त्याची तयारी सुरू झालेली असं आपण म्हणू शकतोय. मराठा आंदोलनाचा मुंबईतल्या रणशिंग जे आहेत ते फुंकलेलं आहे. jarangepatil मुंबईत येत आहेत. अर्थात तयारी मोठी आहे, वेळ कमी आहे. पोलिसांच्या कायद्याच्या अनेक कायदेशीर बाबी आहेत, या सगळ्यावरती मात करत, या सगळ्यातून कसरत करत या आंदोलनाची तयारी सुरू झाली आहे. खरंच अमोल जाधवराव बघतोय आपण इथे नारळ वाढवतायत. महिला पदाधिकारी आहेत, प्रत्येक कार्यकर्त्याकडनं, प्रमुख पदाधिकाऱ्याकडनं नारळ जो वाढवला जातोय. हे स्टेजचं सामान उतरवण्यासाठी मराठा मोर्चाचे, मुंबई मराठा मोर्चाचे पदाधिकारी जे आहेत ते स्वतः इथे सक्रिय झालेले आहेत आणि आता हे स्टेज बांधण्याचं काम करणार. अर्थात पोलिसांनी जे नियमावली सांगितलेली आहे त्या नियमावलीत राहूनच हे स्टेज बांधण्याचं काम करावं लागणार आहे. स्टेजची उंची असेल, स्टेजची लांबी असेल, या बाबतीतली नियमावली पोलिसांनी घालून दिलेली आहे. इथे किती पदाधिकारी कार्यकर्ते येऊ शकतील याच्याविषयीची नियमावली घालून दिलेली आहे.
हो पंकज, बरोबर आहे. jarangeंचं वादळ मुंबईच्या दिशेने कूच करते आणि त्याच पार्श्वभूमीवर आझाद मैदानामध्ये आंदोलनाची तयारी कशा प्रकारे सुरू होती, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याला या संदर्भातले अपडेट देत होते. पंकज, धन्यवाद.